रॅलीचं दुसरं वर्ष आहे. पंधरवाड्यानिमित्त 1 एप्रिलच्या निमित्ताने इथं
लोकशाही अण्णाभाऊ साठे यांचा. आदरणीय सुधीर भाऊ साळे यांना विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविकाचे वाचन करावं. सुधीर भाऊ साळे.
संविधान बचाव रॅली आज या ठिकाणी सर्व परभणीकरांच्या वतीनं या ठिकाणी एक सर्व धर्म बंधुभावाचा मेसेज देण्यासाठी ही रॅली आज इथं काढण्यात आली. या मशाल रॅलीला मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि 14 तारखेला जे बाबासाहेब आंबेडकरांची, आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, त्यांच्या जयंतीच्या निमित्त असाच उत्साह हे 15 दिवस आणि पुढचे 15 दिवस, जवळपास एक महिन्याचा जो कालावधी असतो, हे सण उत्सव आणि संविधानाचं रक्षण याच्यासाठी राबवला जातो आणि सर्व बांधवांना, सर्व समाज बांधवांना मी या निमित्तानं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वाचन करतील सुधीर भाऊ साळे.
सर्व उपस्थित भीमसैनिकांना विनंती करतो, परभणी जिल्ह्याच्या आंबेडकर चळवळीच्या वतीने या ठिकाणी आंबेडकर चळवळीतील युवा नेते, अभ्यासू डॅशिंग युवा नेतृत्व, आंबेडकर चळवळीतील आमचे लहान बंधू आंबेडकरवादी आयुष्मान दीपक भैया वारकरी यांनी सुंदर असा ऐतिहासिक कार्यक्रम घेतलेला आहे. परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीला अभिमान वाटावा इतका छान कार्यक्रम दीपक भैयांनी घेतलेला आहे. मी सर्व उपस्थित भीमसैनिकांना विनंती करतो, आपण जर खऱ्या अर्थानं दीपक भैया सोबत असतात, एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मी एक घोषणा देईन, या घोषणेनं सगळ्यांना कळायला पाहिजे की दीपक भैयाने जो कार्यक्रम काढलेला आहे, जो संविधान बचाव रॅली काढलेली आहे, या रॅलीमध्ये फक्त युवा वर्ग आहे आणि युवा वर्गाचा आवाज हा दीपक भैया असतो. म्हणून आपण सर्वजण माझ्या मागे घोषणा देऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, बोलो भीम भगवान की. या संविधान मशाल रॅलीमध्ये आपण या रॅलीचा समारोप संविधान प्रास्ताविक वाचून करणार आहोत. माझ्या मागे आपण सर्वांनी संविधानाचं प्रास्ताविक वाचन करायचं आहे. मी एक ओळ बोलून माझ्या मागे आपण बोलायचं आहे. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः करत आहोत.
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
यानंतर या लॉंग आपल्या संविधान मशाल रॅलीचं नेतृत्व करणारे आंबेडकर चळवळीचे युवा नेते आदरणीय दीपक भैया यांना मी विनंती करतो की आपण या संविधान मशाल रॅलीचा आभार प्रदर्शन करा. सवय लागली.
विजय
अध्यक्ष,
2 मिनिट आभार प्रदर्शन.
दोनच मिनिटं.
संपलं म्हणून.
बोल दीपू,
हा, बोला बोला वारकरी सर, सुरुवात करा.
चालू कर, चालू.
हॅलो हॅलो, आपण या संविधान रॅलीमध्ये सर्व सर्व जाती धर्माचे लोक या रॅलीमध्ये आपण सर्वांनी या रॅलीमध्ये असं दर्शन दाखवलंय की संविधान कोणत्या जातीचं नाही, कोणत्या धर्माचं नाही, सर्व आपण एकात्मतेच्या या प्रतिकेखाली, या संविधानाखाली आपण एकत्र होतो आणि हे संविधान आपण एक मजबूत आणि प्रबळ करण्यासाठी आपण ही संविधान मशाल रॅली काढली होती. आणि या संविधान रॅलीमध्ये सर्व आपण संविधान प्रेमी सर्व उपस्थित राहिलात आणि माझ्या हाकेला ओ देऊन आलात, त्याबद्दल सर्वांचं मी माझ्या वतीनं व माझ्या सर्व परिवाराच्या वतीनं आपला आभार मानतो. आणि आपली रॅली समाप्त झाली ही. आणि या रॅलीसाठी उपस्थित असलेले परभणीचे महापौर प्रतापभाई देशमुख हे बी आले, याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि आंबेडकरी चळवळीचे युवा नेतृत्व आदरणीय आशिष भैया वाकुडे आणि आमचे परभणीचे माजी महापौर रविमामा सोनकांबळे या ठिकाणी आले, त्याबद्दल या ठिकाणी अभिमान करतो. आणि या ठिकाणी सर्वांनी गाण्याचा कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा ही सर्वांना विनंती करतो. ओके, जय हिंद.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय ज्येष्ठ आंबेडकरी चळवळीचे नेते, मी आपणास विनंती करतो की आपण विचारमंचावरती येऊन विराजमान व्हावं.
नेते.
अवघ्या 5 मिनिटात या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी साहेब यांच्या ठिकाणी आगमन होणार आहे. मी प्राध्यापक शिवाजी कांबळे सरांना विनंती करतो की आपण आपल्या गीताला तात्काळ सुरुवात करावी. या साईडला. या ठिकाणी महाराष्ट्राचा ख्यातनाम गायिका प्रीतीताई भालेराव यांचं आगमन झाले.